Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी रेडी झालेली आहे इथे मस्त हळदी कुंकवाला जाण्यासाठी. तर हळदी कुंकू हे स्वाध्यायचं हळदी कुंकू आहे. तर त्या ताईंनी मला बोलवलेलं आहे. सगळ्या बायका मिळून तिथे हळदी कुंकू असतं. तर मी आणि माझ्याबरोबर उर्वी पण रेडी आहे. आम्ही दोघी पण आता हळदी कुंकवाला जाणार आहे. तर हो, तिथे ना व्हिडिओ वगैरे अलाउड नाही आहे, फोटो वगैरे पण नाही. तर तिथं नाही काढत. तर मी काय व्हिडिओ वगैरे काढणार नाही आहे. पण वाण काय मिळतं आहे ना मला, मी तुम्हाला हे नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. चला तर आता मी हळदी कुंकवाला जाते. पुढे व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हळदी कुंकवाला जाऊन आली मी. आणि बघा कुंकू मस्त लागलेलं आहे. आत्ताच आली मी. आता किती वाजले? सहा वाजले. तर वाण ना मला खूप छान वाण मिळाले. हे बघा, विचारांचं वाण. भगवंताजवळही मला हे हवे असे मागू नका, भगवंता मला काय हवे ते तुलाच माहीत, मला माहीत नाही, असं विचारांचं वाण दिलेलं आहे. विचारांचं वाण देतात. तिथे दुसरं काही असं वस्तू वगैरे नसतात, विचारांचे वाण दिले जातात स्वाध्यायामध्ये. तर हेच तुम्हाला वाण दाखवायचं होतं मला. चला आता मला उपवास आहे संकष्टीचा, तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. सर्व लेडीजला आहे ना अशा पद्धतीने ना सगळे विचारांचे वाण असे वा दिले जातात स्वाध्यायामध्ये. तर मलाही असं छान सुविचार मि मिळालेला आहे. तर आता आहे ना मी त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण मला आहे ना उपवास होता संकष्टी चतुर्थी. आज ना माझा प्लॅन जरा फसला, कारण मला जायचं होतं ओढ्याला, ओढ्याच्या गणपतीला. इथे नाशिकजवळ ओढा गाव आहे ना, तर तिथं गणपतीचं मंदिर आहे. ओढ्या ओढ्याचा गणपती बोलतात त्याला. तर आणि तो नवशा गणपती आहे. आम्हाला ना तिकडेच जायचं होतं दुपारी. तर पण काय झालं, त्या ताईंनी ना अचानक मला हळदी कुंकवाचं काय आयडिया नव्हती की आज स्वाध्यायचं हळदी कुंकू आहे म्हणून. दरवर्षी असतं पण आज आहे म्हणून हे माहीत नव्हतं. मग त्यांनी मला सांगितलं की हळदी कुंकवाला या. तर मग म्हटलं ठीक आहे, आता हळदी कुंकू आहे तर नाही म्हणता येत नाही. तर मग मी काय केलं, ओढ्याला जाण्याचं आम्ही कॅन्सल केलं आणि मग मी संध्याकाळी हळदी कुंकवाला गेले. आणि तिथं कसं भरपूर वेळ लागतोच तिथं, एक दीड तास दीड तास तरी लागतोच म्हणजे हळदी कुंकवाचा, कारण तिथे आधी आपले विचार वगैरे मांडले जातात, सगळे स्वाध्यायचं परिपाठ वगैरे सगळं घेतलं जातं, प्रार्थना वगैरे. त्यानंतर मग हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. तर आता तुम्ही मगाशी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला मी हळदी कुंकवाचं वाण दाखवलं. तर तिथे काही असं वस्तू वगैरे देत नाही. तर तिथे ना आपल्या विचारांचे वाण, जसं थॉट वगैरे असे विचार सुविचार वगैरे लिहून आणि मग असं वाटलं जातं. तर दरवर्षी असंच करतात. आणि मग आपल्याला तिळगुळ वगैरे देऊन हळदी कुंकू लावून बायकांना सगळ्यांना उखाणे वगैरे घेऊन असं केलं जातं. तर आता तिथे ना म्हणजे मोबाईल शूट वगैरे करणं किंवा फोटो वगैरे काढणं हे काही अलाउड नसतं, कारण तिथे स्वाध्यायामध्ये तसंच नियम आहे की मोबाईल वगैरे तुम्ही म्हणजे याचा आपण एक याच्यासाठी आलेले तर आपण म्हणजे याचा आणखी काही वेगळं हे नाही केलं पाहिजे, म्हणजे नियम नाही मोडले पाहिजे असं त्या स्वाध्यायाचं आहे. तर मी काही फोटो वगैरे काढले नाही आणि मी रिक्वेस्ट पण नाही केली कोणाला, कारण मला ह्याचे नियम माहिती आहे आधीपासून. त्यामुळे मग मी म्हटले चला आता फोटो वगैरे नाही, पण आपण घरी आल्यावर वाण तर दाखवूच शकतो की काय मिळालं ते. आणि व्हिडिओ पण नसतो तिथे ना, फोन वाजला तरी ना असं चालत नाही, सगळ्यांचा मोबाईल वगैरे सायलेंट असतो. मी पण माझा मोबाईल आहे ना सायलेंट करून गेली होती, नको डिस्टर्ब वगैरे व्हायला, कारण तिथं भरपूर असं म्हणजे परिपाठ वगैरे त्यांचं चालू असतं आणि त्यात मोबाईल वगैरे वाजणं हे आपल्याला बरोबर वाटत नाही किंवा फोनवर बोलणं हे काही, तर शूटचं तर वेगळीच बात आहे, म्हणजे लांबच राहिलं. म्हटलं चला आता परमिशन घ्यायची म्हटलं तर म्हटले आपण असं बोलणार कसं ना, आपल्याला तर सगळे नियम तिथले माहितीच आहे, तर मग उगाच आपण माहीत असतानाही कशाला फोर्स करायचा की आम्हाला करू द्या, उगाच त्यांचे नियम का मोडायचे आपण ना, असं मी विचार केला. म्हटले जाऊ द्या आता, ठीक आहे. तर मग मी इथे ना स्वयंपाकाला सुरुवात केली आणि ना इथे पोळ्या बनवत होती मी आणि उर्वी बघा आली माझ्याजवळ, हिला अंजीर खायचं होतं आणि मला बोलत होती की अंजीर आहे ना धुवून दे. मग मी काय केलं, तिला बोलली की एक काम कर, माझे हात ओले होतील आता परत, त्यापेक्षा ना तुम्हीच जाऊन आणि धुवून घे अंजीर आणि खा. ती पण आली होती, तिला पण आवडतं छान असं. मी तिला नेहमी अशा ठिकाणी ना घेऊन जात असते, कारण मुलांना पण आवड निर्माण होते आणि तिला तर आहेच या सगळ्या देवांची वा देवधर्मांची आवड तिला आहेच आहे. आणि आता आहे ना तिने ना पुढे ना तुम्हाला दाखवते मी, खूप छान कुंकू लावलं तिने माझ्या डोक्याला आणि तिला हे हळदी कुंकू लावणं हे ना तिला फार आवडतं, त्याची खूप आवड आहे लहानपणापासून तिला देवीचं एक अट्रॅक्शनच आहे तिला, कुंकू वगैरे लावणं, असं देवीची आरती वगैरे करणं. आणि मग आहे ना मी उपवास होता, म्हटले चला आज आजचा बेत आहे ना माझा डाळ भात आणि मला गोड खीर असं मी नैवेद्य ठेवला होता. ब मग मी इथे ना पटपट स्वयंपाकाला सुरुवात केली आणि माझ्या पोळ्या झाल्या, डाळ झाली होती त्या साईडला, इकडे पोळ्या आणि भातही करायचा होता.
तर बघा आता आहे ना मी माझी डाळ झालेली बनवून, भात आणि इकडे पोळ्या पण बनवून झालेल्या आहे, भाजी सुकी. तर मी ना आता ना तुम्हाला खीर खीर बनवणार आहे मी, तर शेवयांची खीर. तर ती खीर आहे ना मस्त अशी दाट आणि टेस्ट यावी ना त्याला मी काय करते ना, तर ती सिक्रेट ते तुम्हाला ना मी रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर आता मी ना खीर बनवते, तर तुम्ही ना ती नक्की बघा. तर चला आता मी ना तुम्हाला खीरची रेसिपी दाखवते मी कशी बनवते आणि खूप मस्त असा खूप टेस्ट लागते.
इथे ना मी खीर बनवते. शेवया ज्या रेडीमेड शेवया असतात ना त्याची ज्या छोट्या अशा बारीक त्याची खीर बनवणार आहे. तर बघा इथे ना टोपामध्ये मी ना थोडंसं तूप टाकून घेतलं. तूप आहे ना खिरीला खूप जास्त टाकायचं नाही, कारण मग ते वरती दुधामध्ये ना असं तरंगल्यासारखं वाटतं आणि त्यानंतर मग आहे ना ती खू खीर आहे ना एकदम अशी तुपट वगैरे होती. तर तुम्ही काय करायचं आहे, थोडंसंच एक चमचाभर तूप घेऊन ये ना त्यात शेवया जर जितकं पाहिजे तितकं घेऊन ये ना अंदाजेप्रमाणे हे करायचं आहे, शेवया टाकायच्या. आणि मी बदाम टाकले डायरेक्ट आणि बदाम आणि शेवया यामध्ये ना परतून घेतल्या. परतल्यानंतर छान व्यवस्थित परतून द्यायच्या, कच्च्या ठेवायच्या नाही शेवया, कारण कच्ची राहिली की मग टेस्ट लागत नाही एकदम नंतर. आणि फार जाळू नाही द्यायचं नाही. आणि दूध आणि साखर टाकून घेतली. साखर तुमच्या अंदाजाप्रमाणे किती गोड लागते तुम्हाला ते. आणि इथे दूध टाकलं मी. आणि आता मी ना ही सुकी बनवणार आहे, तर याचं पूर्ण दूध आटवून द्यायचं आणि थोडंसं असं वल ओलसरपणा राहील अशी खीर बनवायची. तर हीच पद्धत मी तुम्हाला सांगितली.
बाप्पाची आरती काय करायचं आता?
आरती.
हम्म, तुला येते आरती बोलता?
खायचं.
कापूर येतो बेटा, खायचा नाही.
आपण आपण कशाला लावायचं?
कापूर. हम्म. हे करायचं इथं. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सजना, संकष्टी पावावे निरक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्ता वासे स्मरे नित्य आयुर्कामार्थ साधते. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते.
आरती वगैरे करून झाली आणि चंद्रोदय आता नऊ वाजून तेरा मिनिटांनी आहे. तर आरती झाली माझी, आम्ही उर्वीने मी मस्त आरती करून घेतली आणि हा टिक्का मला आहे ना उर्वीने लावलेला आहे. हो ना बाबू, तू लावला ना? चला आता मी चंद्रोदय तर सव्वा नऊ वाजता आता मी नैवेद्य वगैरे दाखवून मग आम्ही जेवण करू. त्यापूर्वी ना मी माझं सगळं किचनमधला पसारा आव
तर ना माझी ही नैवेद्याची थाळी रेडी आहे. पोळी, भात, डाळ आणि खीर असा मेनू मी बनवला होता आणि मी आता बाप्पाला नैवेद्य दाखवून घेणार या थाळीचा आणि मी ते स्वतः खाणार ती.
चला तर व्लॉगला मी इथेच एंड करते आणि व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.